नमस्कार मंडळी, Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत प्रत्येक रस्सा भाजी किंवा सुकी भाजी असेल, कोणत्याही भाजीसाठी घालता येणारे हे वाटण आहे. तर हे वाटणची रेसिपी आज मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. तर हे एकच वाटण तुम्ही घालून तुमची कुठलीही भाजी दोन पटीने चवदार होणार आहे. तर बघू शकता हे जे वाटण आहे ते खोबऱ्याचं वाटण आहे. तर चला तर मग त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे साहित्य ते बघू शकता. तर हे आपलं वाटण आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवलं तरी पंधरा दिवस राहतं आणि बाजूला जर ठेवलं नॉर्मल टेम्परेचरवर तर आठवडाभरही राहतं. तर मी त्यासाठी एक वाटी खोबरं चिरून घेतलेलं आहे, चमचाभर जिरे आणि पंधरा ते वीस लसूणच्या पाकळ्या, थोडीशी पुदिन्याची पानं आहेत तर बघू शकता, आणि दोन इंच अद्रक आहे ते बारीक चिरून घेतलेलं आहे. तर हे सर्व वाटण करताना आपण सगळ्यात आधी मिक्सर जारमध्ये खोबरं टाकून घ्यायचं. चॅनेलवर जर नवीन आला असाल तर चॅनेल आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक गृहिणीपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ह्या हे वाटण घालून प्रत्येकाची रस्सा भाजी ही अतिशय चवदार होते. चला तर मग यामध्ये आता मी लसूण, जिरे आणि पुदिन्याची पाने, त्याचबरोबर अद्रक घालून घेतलेलं आहे. तर हे सर्व आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे वाटण करताना आपण मीठ टाकायचं. यामुळे मीठ टाकल्यामुळे आपलं हे वाटण दीर्घकाळ टिकतं. दीर्घकाळ म्हणजे आठ ते पंधरा दिवस ह्या वाटणाचा अजिबात वासही लागत नाही, अगदी जसंच्या तसं राहतं. आणि चला तर मग आता हे मिक्सर जारमधून मी फिरवून घेते. तर छान असं ह्याचं बारीक वाटण करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे, तर अगदी जवळून तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं हे वाटण केलं की आपली रस्सा भाजी अप्रतिम लागते. तर आपला व्हिडिओ तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही पण या पद्धतीने वाटण करून घालता का तेही कमेंट करून सांगा. तर बाय बाय, भेटू पुन्हा छान अशी रेसिपी घेऊन. तर आजची रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून जरूर कळवा.